Shree swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण षट्टीलाएकादशी निमित्तच माहिती जाणून घेणार आहोत. आता षट्टीलाएकादशी म्हटलं तर ही विष्णू भगवानांची अतिशय प्रिय अशी तिथी आहे आणि या दिवशी खास तिळाचं महत्त्व सांगितलं आहे. त्यामुळे तिळाशी संबंधित जे काही आपण उपाय करणार आहोत ते कसे करायचे याविषयीचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला असे 2 पदार्थ जाणून घ्यायचे आहे जे एकादशीच्या दिवशी चुकूनही खायचे नाही. आपण जर ते पदार्थ चुकून खाल्ले तर कदाचित आपल्याला आपण केलेल्या सेवेचं फळही प्राप्त होत नाही, म्हणून आपल्याला ही विशेष काळजी घ्यायची आहे. आता इथून मागे त्या चुका आपल्या हातून झाल्या असतील तर हरकत नाही, पण पुढे जाऊन आपल्याला त्या चुका करायच्या नाही याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. तर बघा, एकादशीच्या दिवशी आपल्याला काय खायचं नाही, काय वर्ज्य करायचं हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐकत राहा. आता आपल्या ज्या काही तिथी आहे त्या प्रत्येक तिथीचा संबंध हा आपल्या आरोग्याशी, आपल्या शरीराशी देखील येत असतो. एकादशी ही तिथी पौर्णिमेआधी 4 दिवस आणि अमावस्येआधी 4 दिवस येत असते. आता महिन्यातून दोनदा एकादशी ही तिथी असते. या दोनही दिवशी भरती ओहोटीच्या दृष्टीने भूगर्भात अनेक हालचाली घडत असतात. आपल्या शरीराचा 75% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे, त्यामुळे निसर्गातील घटनांचा मानवी शरीरावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. म्हणून दोन्हींचा ताळमेळ सुयोग्य पद्धतीने साधायचा असेल तर त्यासाठी शरीराला निसर्गाशी जुळवून घेणं गरजेचं असतं. आता तो जर आपण विचार केला तर आयुर्वेदात उपवासाला लंघन असं म्हटलं जातं. लंघन अर्थात अन्नवर्ज्य करणं, आणि आपला देह हे एक प्रकारचं यंत्रच आहे आणि हे यंत्र सुरळीत चालण्यासाठी त्याला विश्रांती देणं देखील गरजेचं असतं. आपला जो आहार आहे, जो आपला व्यायाम आहे किंवा आपली जी झोप आहे ती व्यवस्थितरित्या आपल्याकडून पाळली गेली तरच आपलं आरोग्य हे चांगलं असतं. आणि कदाचित आपलं जे हे यंत्र आहे ते सुरळीत राहण्यासाठीच आपल्या पूर्वजांनी हे उपवास तपास काढलेले आहे आणि त्याला वैज्ञानिक आणि धार्मिक असे दोनही जोड मिळालेले आहे. तर बघा, वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर आपल्या शरीराची यंत्रणा सुरळीत राहण्यासाठी दर 15 दिवसांनी आपण उपवास करणं गरजेचं असतं आणि महिन्यातून ज्या 2 एकादशी येतात त्यामध्ये अंतर हे 15 दिवसांचंच असतं. म्हणूनच आपण दर 15 दिवसाला येणारी जी एकादशी आहे तिचं व्रत करावं, जेणेकरून आपलं जे आरोग्य आहे ते चांगलं राहण्यासाठी आपल्याला मदत मिळेल. पण आजकाल असं झालं आहे की एकादशी म्हटलं तर एकादशी आणि दुप्पट खाशी असा प्रकार आहे, त्यामुळे त्याचा फायदा आपल्याला होत नाही, उलट त्याचा त्रासच आपल्याला होतो. त्यामुळे एकादशीच्या दिवशी शक्यतो फळांचाच आहार घ्यावा आणि आपलं जे काही रुटीन आहे ते साध्या पद्धतीने ठेवावं. आता एकादशीचा आरोग्याशी संबंध आहे हे आपण जाणून घेतलं, पण एकादशीच्या दिवशी तांदूळ खाल्ला जात नाही किंवा तांदळापासून बनवलेले कुठलेही पदार्थ खाल्ले जात नाही. तर नेमकं याचं कारण काय आहे हे देखील आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून जाणून घेऊया. तर वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार तांदळामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक आहे.
तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते आणि मन हे जे आहे ते चंचल आणि विचलित होतं. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमांमध्ये अडथळा आणते, म्हणूनच एकादशीला तांदळाच्या गोष्टी खाण्यास मनाई आहे. आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण तांदूळ का खाऊ नये हे जाणून घेतलं, पण पौराणिक कथेनुसार तांदूळ का खाल्ला जात नाही हे देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला. असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले त्या दिवशी एकादशी होती. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला, तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणून एकादशीला तांदूळ खाल्ला जात नाही. एकादशीला भात खाणं हे महर्षी मेधांचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखे आहे, म्हणून तांदूळ एकादशीच्या दिवशी चुकूनही खाऊ नये. आता बघा, तांदळाच्या बाबतीत आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि पौराणिक कथेनुसार दोनही गोष्टी जाणून घेतलेल्या आहे. दोनही गोष्टींचा विचार करता आपल्या आरोग्याचा विचार आपल्याला करायचा आहे आणि एकादशीच्या दिवशी भात हा पूर्णपणे वर्ज्यच करायचा आहे किंवा तांदळापासून बनवलेले कुठलेच पदार्थ आपल्याला खायचे नाही. आता दुसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे मसूर डाळ. आता बघा, हिंदू धर्मातील भोजनावेळी काही पदार्थांचे सेवन करणे टाळले जाते, जसं की कांदा लसूण आहे ते जेवणात वापरले जात नाही. या वस्तूंना तामसिक म्हणजेच मांसाहारा समान मानलं जातं. विशेषतः साधू संत आणि ब्राह्मण कांदा लसूण पासून केलेले अन्न पदार्थ खात नाही, पण इतर लोक हे पदार्थ सहज खातात. पण अशा काही विशेष तिथी असतात, उपवास असतात, त्या दिवशी आपल्याला ह्या पदार्थांचं सेवन करायचं नसतं. त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने येते ती म्हणजे मसूर डाळ. आता मसूर डाळ म्हटलं तर हिचा देखील जो समावेश आहे तो मांसाहारा समानामध्येच मानला जातो, म्हणून आपल्याला मसूर डाळ वर्ज्य करायची आहे. त्यातली त्यात मसूर डाळ म्हटलं तर मसूर डाळीच्या सेवनाने आपल्या मनाची उग्रता वाढते आणि आपला स्वभाव जो आहे तो देखील रागीट होऊ लागतो, म्हणून आपल्याला मसूर डाळ ही वर्ज्य सांगितलेली आहे. आता याबाबत पौराणिक कथा जर जाणून घ्यायची असेल तर ती अशी की ज्यावेळी भगवान विष्णूंनी स्वरभानू नावाच्या राक्षसाचे मस्तक छाटले त्यावेळी त्याचा मृत्यू झाला नाही. उलट राक्षस दोन भागांमध्ये विभागले गेले, त्याचे मस्तक राहू आणि धड केतू म्हणून संबोधले गेले. मस्तक छाटल्यानंतर जे रक्त सांडले त्यापासून मसूर डाळीची उत्पत्ती झाली. याच कारणास्तव साधू संत आणि वैष्णव धर्माचे पालन करणारे व्यक्ती मसूर डाळीचे सेवन करतच नाही. पण तुमच्याकडे जर मसूर डाळीचं सेवन केलं जात असेल तर हरकत नाही, पण एकादशी किंवा विशेष ज्या तिथी आहे, उपवास असेल तो सोडायचा असेल तर मसूर डाळ चुकूनही खाऊ नये. तर बघा, एकादशीच्या दिवशी आपल्याला प्रामुख्याने भात खायचा नाही किंवा त्या तांदळाचे कुठलेही पदार्थ खायचे नाही, मसूर डाळ खायचे नाही, या दोन गोष्टी आपल्याला पाळायच्याच आहे. त्यानंतर कांदा लसूण शक्यतो आपण अवॉइडच करायचा आहे. कांदा लसूण म्हटलं तर तामसिक अन्न आहे, जो काही आपण नैवेद्य बनवतो त्यामध्ये ह्या दोन गोष्टींचा समावेश चुकूनही करू नये. त्यानंतर बघा, आपल्याला मांसाहार हा एकादशीच्या दिवशी करायचा नाही. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीच्या दिवशी सहसा कुणीही मांसाहार करत नाही, पण 1-2% असे लोक असतात जे बाहेर जाऊन मांसाहार करतात. तर त्यांच्यासाठी सांगू इच्छिते की एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला मांसाहार हा करायचा नसतो. त्यामुळे ह्या गोष्टींचं पालन करायचं आहे आणि एकादशीच्या दिवशी शक्य होईल तितक्या आपल्याला भगवान विष्णूंच्या सेवा करायच्या आहे. भगवान विष्णूंच्या सेवा करायला फार काही अवघड नाही. प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते, त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना शंखाचा वापर करायचा. शंखामध्ये पंचामृत किंवा पाणी भरून बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा. पुरुषसूक्त म्हणायचं, पवमान सूक्त म्हणायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. आपल्या आर्थिक समस्या सोडण्यासाठी, संसार सुखाचा होण्यासाठी एकादशी हे व्रत खूप महत्त्वाचं मानलं जातं. आरोग्याच्या दृष्टीने तर आपण विचार केला, पण आपला संसार सुखाचा होण्यासाठी जर आपलं नशीब बदलावं असं वाटत असेल तर आपल्याला भगवान विष्णूंची आणि त्यासोबतच माता लक्ष्मीची सेवा करणं देखील गरजेचं असतं. तसंच एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. मनोभावे जर आपण त्या ठिकाणी प्रार्थना केली आणि आपले कष्ट जर प्रामाणिकपणे असतील तर निश्चितच त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.